काहीतरी भांडी खरेदी करूया आता आज. काय चाललंय?
काय नाही मी
बर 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 बर.
मेहुणा आले.
समोरच असू दे असू दे, समोरच दुकान असून कधी भांडी खरेदी घ्यावीशी वाटली नाही मला, पण ठीक आहे, असू दे, जरा बघूया आता.
बोला की.
दोन कप्प्याचा डबा भाज्या आणायला बरं पडतोय हो, पण हा त्रिकोणी नको हो मला. हा
आंघोळ हे ते
दोन कप्प्याचा दुसरा डबा असा दुसरा नाही का तुमच्याकडे?
बाहेरची पूजा.
नाही
हिथं आहे की? हा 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 तुम्हाला बोलायला चालतंय भैया, गाणं बंद करा म्हणून सांगितलं. हा दाखवा बरं काढून, बोलायला चालतंय.
नाही, व्हिडिओ काढायला का नाही? व्हिडिओ काढा.
हेच की, हे व्हिडिओ काढायला मी. आणि ही कढई, ही कढई कितीला
कुठलं पण ते दोनशे ऐंशी रुपये.
ही? आणि किती दिवसात काळी होणार?
हो ना, चांगलं वाटतं, काय होत नाही.
हा काय सांगताय बघा, काळी नाही. आमच्या बायका एकतर स्वच्छ धुवत नाहीत, काळी होणार काय?
नाही नाही, काय नाही.
नाही होणार. काळी न होण्याची गॅरंटी मिळालेली आहे, बघूया काय होतंय. काळी नाही होणार म्हणतात. कितीला बघा ही?
सांगितलं ना, दोनशे ऐंशी रुपये.
बघा मला पक्का दाख सांगा किती ते. ठेवा ही बाजूला काढा की. हं, हा डबा काय नको मला, हा तिरपा आहे ना, हे सगळं हरवतंयच कायम. हे घ्या बाजूला, हे नको मला. आणि हे काय भाजी धुवायचं, ह्याच्यात पुरण कसं काय करणार हो?
डाळ घालून.
डाळ, हां, शिजवलेली डाळ अशी हाताने करायची काय? हाताने किंवा वाटीने किंवा भांडी हे. ठीक आहे ठीक आहे. हे भाजी धुवायला मला जास्त छान वाटतंय, असू दे. हा बघा, हा डबा एक ह्याच्यात ठेवा,
ठीक.
तो एक डबा. आणि एक तीन कप्प्याचा द्या. माझ्याकडे छोटे डबे माझे सगळे हरवून गेलेत या वर्ष दोन वर्षामध्ये, सगळे डबेच हरवून गेलेत. आता हे डबे कुणाला द्यायचेच नाहीत सगळं. हा एक तीन कप्प्याचा द्या, लागतं आता ते सगळं काहीतरी आणायला वगैरे लागते. आणि चपातीचं काय हे, चपाती प्रेस,
या
चपाती प्रेस हे आमच्या कारखान्यात होत होते पूर्वी तयार. आणि हा तवा कसा आहे निर्लेपचा, बघू काढा तो. हा बघ, हां बघा, हा काढा बरं, कितीला आहे?
काढ काढून ते कागद लागलेलं आहे ना, कागद काढू काय? का नव्हतं ते
असू दे की, कागद कशाला काढताय. कितीला आहे हा बघा,
तुम्हाला जरा चांगल्यातलं देतो, जरा हलक्यातला आहे.
हलक्यातला आहे काय? बरं दाखवा बरं.
जरा सातशे पन्नास रुपये बसतं.
कशामध्ये?
सातशे पन्नास चांगला आहे, जाडमध्ये
सातशे पन्नास आहे, तरीसुद्धा तेल लागल्यावरती हे निघतंयच की.
निघत नाही ना.
सातशे पन्नासचा हा निघत नाही साईड ना?
चांगला आहे ते जरा, ते डबल कोटिंग असते.
हां
बेस्ट आहे.
बर.
बघूया, चला बघूया. एवढं तर द्या, काय काय म्हणता, किती किती होते बघा. हे तीन द्या, एवढं बघूया एवढंच. मला तो निर्लेपचा तवा पण आहे माझ्याकडे आत्ता तात्पुरता. तुम्ही राहणार आहे काय जाणार आहे आता? सोडणार आहे वाटतं.
होय.
कधी सोडणार आहेत?
ह्या महिन्यात.
होय का?
होय. त्याला ते मुलगी सासू ते नेणार.
मोठं पाहिजे म्हणजे घर.
मोठं पाहिजे.
आता दोन मुलं झाली ना भैयाला, त्यामुळे.
दोन मुलं आणि सासू येणार, त्याला जेवणाचा हाल व्हायला लागले.
होय ना, खरंच आहे. नाही बंद करायला तरी ते डबे आणणं भाग होतं मला.
आमचं नाही, आमचा कधी.
चालेल.
तिन्ही मिळून सातशे. आता ही एक कढई घेतलेली आहे, त्याचं म्हणणं काळी होत नाही असं ते मेटल आहे, बघूया. तीन कप्प्याचा एक डबा घेतलेला आहे आणि दोन कप्प्याचा, कारण डबे आणायला मला बरं पडतं ना, भाज्या वगैरे आणायला. कारण इतक्या हल्ली सगळीकडे पार्सल सेवा निघालेत ना, तर मग पटकन दोन भाज्या घेऊन यायला वगैरे असं हे खूप छान आहे. आणि काय आपली तीस तीस चव खायची, त्याच्यापेक्षा जरा बदलच केलेला बरा, मस्त वाटतं चेंज जरा. चहा पिऊया काळ्या भांड्यात. आपल्याकडे नवीन भांडी आणलेली आहेत, तरी भांडी आपल्याला ही प्रिय आहेत. तसंच होणार आहे मला माहिती आहे या कढईचं. ही नुसती शोलाच ठेवणार आहे मी, नाही याच्यात मी करणार. माझ्या बाकीच्या आहेत ना. कसं आहे माहिती आहे का की पूर्वी कसं होतं की माणसं शेवटपर्यंत अगदी वस्तू खराब होईपर्यंत वापरायची, म्हणजे ती पद्धतच होती पूर्वी, अगदी वस्तू खराब होईपर्यंत वापरायची. तुम्ही चहा घेणार ना? हो का नाही? हां ठीक आहे. आज काय परत मावशी यायच्या नाही आहेत, सो जरा आता थोडं थोडंसं तरी आपल्याला काम केलं पाहिजे, <laughs> इलाज नाही त्याला. तर तुम्हाला मी काय म्हणत होते, तर पूर्वी कसं होतं, सगळं टिकाऊ टिकाऊ, पण आता सगळं दिखाऊ दिखाऊ. म्हणजे वस्तू टिकाव्यात किंवा टिकलेल्या वस्तूसुद्धा, चांगल्या वस्तूसुद्धा बदलायच्या, ही एक आता पद्धत निघालेली आहे. आणि हा प्रत्येक व्यव वैयक्तिक स्वभाव आहे बरं का, हा वैयक्तिक स्वभाव आहे. सारख्या सारख्या वस्तू बदलायच्या का, का अगदी जुन्या होईपर्यंत वापरायच्या, हा प्रत्येक माणसाचा स्वभाव आहे. तर त्यामुळे आता दिखाऊ वस्तूंच्यामुळे काय व्हायला लागले माहिती आहे का, आता एकूणसुद्धा एक मी तुम्हाला सांगते की <clears throat> पूर्वी कसं होत होतं, पैसा मिळवायचा, प्रचंड पैसा मिळवायचा, तो टिकवायचा, तो उरवायचा.
तो सेव्ह करायचा, सेविंग करायचा. म्हणजे सेविंगला जास्त महत्त्व होतं. पैसा मिळवायचा आणि तो सेव्ह करायचा, बचत करायची त्याची, अशी पूर्वीची पद्धत होती. पूर्वीची म्हणजे त्याच पद्धतीमध्ये आम्ही सुद्धा वाढलो, आमच्या मेंदूवरती ते संस्कार झाले. पण अलीकडचं कसं आहे माहिती आहे का, की हल्ली पैसा मिळवायचा आणि तो पैसा घालवायचा. घालवायचा म्हणजे असा व्यसनांमध्ये किंवा ह्याच्यामध्ये नाही, पण तो खर्च करायचा. हा ट्रेंड आता आलेला आहे. म्हणजे तुम्ही मग तो खर्च कसाही करा, मग तुम्ही हिंडायला जा, तुम्ही फिरायला जा, <clears throat> तुम्ही आणि कुठे काय देवदर्शन करायला जा किंवा एखादा कार्यक्रम करा, हॉटेलमध्ये जा, वस्तू विकत घ्या, कपडे विकत घ्या, सगळ्या घ गोष्टींची तर रेलचेलच आहे. म्हणजे घरं विकत घ्या, इंटिरियर सारखं बदला, घरातले टी व्ही म्हणा, सोफे म्हणा, हे सारखे बदला. म्हणजे खर्च, सतत खर्च करा. पैसा तुम्ही मिळवा, पैसा मिळवण्यासाठी आता हा ट्रेंड आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे तुम्हाला की ही बदललेली जीवनशैली आहे आता, की तुम्ही पैसा मिळवा आणि पैसा उडवा, पैसा खर्च. हे घ्या चहा, पैसा तुम्ही खर्च करा. सेविंग म्हणजे आता जे ते तुम्हाला असं वाटतं तुम्ही मोठी मोठी घरं घेता, इन्व्हेस्टमेंट करता, म्हणजे तुम्ही सेविंग करता असं तुम्हाला वाटतं, तर त्यामध्ये अजिबात सेविंग होत नाही. उलट तुम्ही तो खर्च केलेला असतो, मोठाच्या मोठा खर्च केलेला असतो, त्याचे ई एम आय भरत असतात. म्हणजे तुम्ही जेवढा पैसा मिळवत असता तेवढा मिळवायच्या आधीच तुम्ही त्याचे खर्चाचे वाटे आलेले असतात किंवा खर्चाचे मार्ग आलेले असतात. आणि ही आजकालची लाईफस्टाईल आहे. तुमच्या खिशात पैसा राहावा ही आजकालची लाईफस्टाईलच नाही आहे. तुमच्या खिशातला पैसा बाहेर पडावा एवढंच नव्हे, अगदी तुम्हाला मी बघते आजकाल ही पर्यटनसुद्धा तुम्हाला कर्ज देऊन कर्ज देऊन म्हणजे तुम्ही पुढे आत्ता जाऊन तुम्ही फिरून यायचं, समजा कुठे तुम्हाला परदेशला जायचं असेल, कुठे जायचं असेल, मोठी ट्रिप काढायची असेल, तर तुम्ही जाऊन फिरून यायचं आधी आणि त्याच्यानंतर बँकेमध्ये ते हप्ते भरत बसायचं.
म्हणजे जेवढं तुम्ही फिरून आलाय तेवढं, म्हणजे ते सुद्धा आता तुम्ही कर्ज काढून जाऊ शकता. म्हणजे आत्ताची लाईफस्टाईलची अशी आहे ना की पैसा तुम्ही खर्च करा, पैसा तुम्ही साठवा असं म्हणत नाही. पूर्वी कसं होतं की तुम्ही पैसा आधी साठवायचा, पैसा मिळवायचा, मग साठवायचा, मग त्याच्यानंतर रिटायरमेंट यायची, मग लोकं घर बांधायची, मग लोकं यात्रेला वगैरे जायची, तीर्थयात्रा करायला जायची. कधी जायची तर रिटायरमेंट झाल्यावर. पण तोपर्यंत आपली कर्तव्य, आपली जबाबदाऱ्या आणि पैसे मिळवणं आणि पैसे साठवणं हे होतं. पण आता ते नाही, अजूनही पैसे मिळवायला सुरुवात होत नाही, तोच पैसे कसे खर्च करायचे हे त्यांचं प्लॅनिंग असतं आणि लोकं तसा पैसा खर्च करतात आणि त्यामुळे दिखाऊपणाला जास्त महत्त्व आलं. आता तुम्हाला माहिती आहे ना की माझ्याकडे कितीतरी काळ्या काळ्या अशा एकापेक्षा एक कढई आहे. तर आत्ता मला तिथे दु म्हणजे आमच्या घरासमोरच ते मलबारी असतात ना लोकं, ते राहतात. तर मी बऱ्याच वस्तू शक्यतो त्यांच्याकडनंच घ्यायचा प्रयत्न करत असते, का तर समोरच आहे ते. आणि <clears throat> वहिनी वहिनी म्हणत असतात ती मुलं, आणि त्या आमच्या डोळ्यासमोरच त्या मुलाचं लग्न झालं, एक मूल झालं, दुसरं मूल झालं, तर वहिनी वहिनी म्हणतात, चांगलं बोलतात ती मुलं. तर त्याच्याकडनं मग बादल्या म्हणा, टब म्हणा, तवे म्हणा, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या मी म्हणजे कुणाला देण्यासाठी वगैरे सुद्धा मी त्याच्याचकडनं घेत असते. तर मग म्हणून म्हटलं की आता <clears throat> त्याच्याचकडनं घ्यावं, घराच्या अगदी समोरच, दारातच. तर म्हणून मग मी त्याच्याकडनं ही कढई घेतली. पण मला माहिती आहे मी अजिबात वापरणार नाही आहे ही, कारण की माझ्याकडच्या ज्या आहे मी फक्त दिखाऊपणा, आज मला खर्च करायचा मूड होता म्हणून मी घेतलं, हे घेतलं, नाहीतर मला अजिबात घ्यायची काही इच्छा नव्हती. तुम्ही म्हणाल की मॅडम हे घेतलेलीच आहे काहीतरी तीनशे रुपये दिली त्यानं, तर जर घेतलेलीच आहे तर स्टीलची का घेतली नाही, ठोक्याची का घेतली नाही, तुम्ही विचाराल मला. तर काही नाही, समोरच आहे तो माणूस, आता त्याच्या दुसरं त्याला दुसरंही मूल झालेलं आहे, त्याचा पसारा वाढलेला आहे कुटुंबाचा, तर म्हणून मी खरं तर त्याच्याकडनं हे घेतलं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण त्यानं सांगितलं आत्ता की दुसरं बाळ झालं आणि छान आहेत सगळेजणं. आणि मग मला असं वाटलं की आपण काय कुणाला दुसरं काही देणार हो ना, म्हणजे असं उचलून दे, दे जेव्हा बाळ येईल त्यावेळेला आपण देऊ हातामध्ये काहीतरी, पण मग त्याचा व्यवसाय वाढावा. आणि हे तुम्हाला माहिती आहे की असा माझा नेहमीच माझा हीच वृत्ती असते की समोरच्या व्यक्तीचा व्यवसाय वाढावा म्हणून. मग मी आता हा दोन कप्प्याचा एक डबा घेतलेला आहे, कारण की मी तुम्हाला माहिती आहे जशा मी चपात्या ऑर्डर करते तशा मी मला आता एक डेली पार्सल देणारं आणखीन एक जण भेटलेले आहेत. तर आत्ता तरी त्यांच्या चव बदल झाल्यामुळे भाज्या मस्त वाटत आहेत. एक भाजी आणि एक उसळ मी रोज त्यांच्याकडनं आणती आता. फक्त काय होतं, तिथं जाऊन आणावं लागतं. तर ज्या वेळेला आपण घरातनं बाहेर पडतो, एकदा तर बाहेर पडतोच ना, तर साधारणतः बारा सव्वा बारा साडेबाराला गेलं की गरम गरम सगळं मिळतं. तर मग मी हे घेऊन येणार आहे. आमटी भात तर काय घरातच लावणार आहे, तो काय प्रश्न नाही. पण कधी काही लागलं बिगलं तर मग असावं म्हणून मी हा तीन कप्प्याचा सुद्धा डबा त्या ह्यांच्याचकडनं घेतलेला आहे. आता हे मलबारी मामा आहेत ना, त्यांच्याचकडनं घेतलेला आहे. तर अशा रीतीने आज मी ही खरेदी केलेली आहे डब्यांची. माझ्याकडे हे डबे भरपूर होते खरं, तीन चार प्रकारचे डबे होते, पण डबे कुठे जातात हेच काही कळत नाही. मग तुम्ही म्हणाल डब्यावर नावं नाही का घालून घेत. मला असं काही वेळेला असं वाटतं की पूर्वीसारखं स्टील हे घट्ट नसतं, त्यामुळे डब्यावर नावं घालायचं मला जरा टेन्शनच येतं. तर मी काही डब्यावर नावं बिवं घालून घेत नाही. तर असू दे, काय गेलं तर गेलं, कोणतरी वापरेलच ना. माझ्याकडे खूप सारे माझे डबे असे गेलेले आहेत. दरवेळेला कुणाकडे तरी जातात, कुणाकडनं तरी मग येत नाहीत, असं काहीतरी होत असतं बऱ्याच वेळेला. आणि भांड्यावरती नाव घालायची माझी तर सवय नाही. असू दे, माझ्याकडे एवढी प्रचंड भांडी आहेत ना, सासूबाईंची आहेत, नंदुबाईंची आहेत, आईची आहेत, इतकी सगळ्यांची ड भांडी आहेत. तर त्यामुळे इतरांना कुणाला गेली तर काय त्याच्यात मला काही वाटत नाही. आणि हा हे त्यानिमित्ताने थोडा आज जरा शॉपिंग पण झालं माझं. नाहीतरी खर्च करा खर्च करा असं <laughs> आपल्याला एक लाईफस्टाईल आहे ना, की आपली जी म्हणतात ना की लक्ष्मी चंचल असते आणि ती अशी वाहती राहिली पाहिजे. तर तसंच आहे आज हे केलेलं आहे मी. तर मला मी आपण काय या विषयावर बोलत होतो की हल्ली सगळीकडे दिखाऊपणाला महत्त्व आलेलं आहे, टिकाऊ नाही. तर मी तुम्हाला एक सांगते, माझ्याकडचे जे डबे होते तीन कप्प्याचे सगळे, तर मला आठवते की माझ्या आईपासून माझ्या सासूबाईंचे पण डबे होते. पण आता कसं झालेलं आहे, हे डबे जे असतात ना, हे डबे चिरतात, ह्यांच्या कड्या चिरतात. तर त्यामुळं मग ह्या वस्तू ज्या आहेत ह्या वस्तू टिकाऊ नाहीत, ह्या वस्तू नुसत्या दिखाऊच आहेत. तर ह्या निघालेल्याच आहेत दिखाऊ, टिकाऊ असायची. आणि ज्या आमच्या घरात टिकाऊ आहेत त्या तुम्हा लोकांना आवडत नाहीत. तुम्हाला आवडत बदला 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 बदला, चकचकीत पाहिजे, छान पाहिजे, मस्त पाहिजे, सुंदर पाहिजे, ह्यालाच आता महत्त्व आहे. कोणतरी फिरायला गेलो म्हणून आपल्यालाही फिरायला जावंसं वाटत असतो.
कोणीतरी काहीतरी वस्तू घेतली की आपल्याला घ्यावीशी वाटत असते. लोकं सारखे गाड्या बदलत असतात, टी व्ही बदलत असतात, घरातलं फर्निचर बदलत असतात. पूर्वी असं नव्हतं, साधं बेडशीट आणि कव्हरसुद्धा जी होती ती अगदी फाटेपर्यंत पार वापरायची. बेडशीट, कव्हर्स, सोफा कव्हर्स वगैरे जे काय असतं. आता असं नाही, आपण सारखं बदलत असतो. आपल्याकडे खूप सारे सेट असतात, पडद्याचे सेट असतात. पूर्वी असं नव्हतं, एकच एक पडदा असायचा तेवढा, वर्षानुवर्ष तो एकच पडदा असायचा. तर ही आता पद्धतच बदलली. लोकं ज्वेलरी खूप सारी वा घालायला लागले. पूर्वी एकच एक असायचं, आता नाही, आता खूप सारं असतं. म्हणजे त्याचा वापरसुद्धा तेवढा होत नाही खरं तर. सगळ्याच वस्तूंचा, घरातल्या ए टू झेड वस्तूंचा, अगदी मोठ्या मोठ्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहेत त्याचंसुद्धा अगदी लोकं एक फ्लॅट, दोन फ्लॅट, तीन फ्लॅट विकत घेतात, तसंच ठेवतात काय, आणि पुन्हा हो त्यांना गावाकडंसुद्धा घ्यावंसं वाटतं. काय तर कुठंतरी काहीतरी वाचवायला जातात आणि मग त्याच्यानंतर हे पैसे ते असे काय म्हणतात ई एम आय भरत राहतात. काहीतरी वाचवायला जातात, टॅक्स वगैरे वाचवायला जातात आणि वस्तू विकत घेतात. आणि कितीतरी सारा पैसा हा सेव्हिंग करायच्याऐवजी, त्यामुळे कुणाकडेही आजकाल असा पैसा नसतो. सगळा जो असतो ना ते अशा कुठेतरी इन्व्हेस्टमेंट असतात त्या, आणि त्याचे ते ई एम आय भरत असतात. अगदी साधं समजा तुम्ही एखादं घर आहे आणि ते समजा घर तुम्ही कुणाला तरी भाड्याने दिलं तर तो सुद्धा त्रास सगळा वेगळाच आहे ना. तर असं सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्या एका मैत्रिणीनं असं झालं त्यांचं, त्यांनी पण एक घर घेतलं मोठ्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये, कारण की माझ्या मैत्रिणीच्या मुलं जी होती ती म्हणजे शिकायला होती तिथं. मग ते त्यांना काय असं वाटलं की आपली मुलं जी शिकायला आहेत तर त्यांच्यासाठी आपण आधीच घर घेऊन ठेवावं, फ्लॅट घेऊन ठेवावं, म्हणून त्यांनी मेट्रो सिटीमध्ये घेऊन ठेवलं. फ्लॅट घेऊन ठेवला. त्याच्यानंतर जेव्हा मुली तिथं गेल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला असल्या घरात राहायचं नाही आहे. मुली म्हणजे मुलं. मुलं मोठी झाली तेव्हा ती म्हणली आम्हाला आमच्या मित्रांच्या सोबत राहायचं आहे, आम्हाला वेगळ्या ठिकाणी राहायचं आहे, आमचं कॉलेज कुठं, तुम्ही हे घेतलेलं घर कुठं, हे असं झालं. त्यामुळं मग त्या ठिकाणी ते त्यांनी भाड्याने दिलं. भाडेकरूंनी दरवेळेला देताना त्यांना ते डॅमेज करून दिलं. एवढंच नव्हे तर काही भाडे भाडेकरूंनी सोडतानाही त्रास दिला, खूप घाणेरडं करून दिलं, खर्चही खूप झाला. अशा खूप साऱ्या गोष्टी होत असतात. पण म्हणजे थोडक्या आणि त्याचा ते ते जे घेतलं होतं घर तर ते शेवटी असं काही कोणी पैसे खूप सारे देऊन घेत नाही, त्याचा ई एम आयच भरत असतात ना, हप्ता भरूनच घेत असतात. तर असंच हे प्रॉब्लेम असतात. म्हणजे आता तुम्हाला आजकालची लाईफस्टाईल ही अशी आहे की तुम्ही ख पैसे मिळवता तर ते साठवा नाही, त्याच्या आधीच तुमच्यासमोर इतकी सारी प्रचंड प्रलोभनं असतात ना की तुम्हाला असं वाटतं कधी एकदा मी खर्च करते. म्हणजे कुठेतरी कार्यक्रमाला जायचं असतं, मग तिथे तुम्ही जाताना पूर्वी तुम्ही बसने जात असता, मग आता तुम्हाला गाडी लागते, कॅब लागते, म्हणजे अशी तुमची लाईफस्टाईलसुद्धा चेंज होत जाते. आणि तुम्ही पैसा खर्च करायला शिकता, पैसा खर्च करता, बऱ्याच वेळेला पैसा खर्च करण्याची ऐपत असते म्हणून पैसा खर्च करता, बऱ्याच वेळेला लोकांना दाखवण्यासाठी प्रेस्टीजसाठी पैसा खर्च करता, स्टेटस.
आणि बऱ्याच वेळेला तुम्हाला ती एक सवय लागते मनाला, म्हणून सुद्धा पैसा खर्च करता. काही वेळेला तुम्हाला असं वाटतं आपण पैसा मिळवतोय तर आपण घेऊन ठेवू ना ही वस्तू आणि मग हप्त्याने फेडत बसू. अगदी वॉशिंग मशीन म्हणा, टी व्ही म्हणा, छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आजकाल सगळ्या ह्या हप्त्यावरती मिळतात. अगदी तुम्हाला मी हे सुद्धा सांगते की आत्ता हे जे आहे हे मलबारी लोकं जी असतात ही घरोघरी गृहिणींना या वस्तू देतात आणि दर महिन्याला त्यांच्याकडनं पैसे वसूल करत असतात. म्हणजे ही ही मलबारी लोकं असतात, रस्त्यावरनं येतात ना ते गाडे, तर त्यामध्ये. तर हेच मला तुमच्याशी आज बोलायचं होतं की आपली लाईफस्टाईल बदलली आता. बदला बदला बदला, हे बदला, ते बदला, हे छान पाहिजे, ते छान पाहिजे, मस्त पाहिजे. बघा तुम तुम्ही स्वतःला किती बदला बदला जेवढं म्हणाल, लोकं तुम्हाला बदलायला बसलेलीच आहेत. कधीही लक्षात ठेवा की ऐकावे जनाचे करावे मनाचे, असं जर तुम्ही राहायला शिकलात, लोकं तुम्हाला अंदाज आपला आपला आपल्या आपल्या पद्धतीने आपण जगावं, आपला स्वभाव आपण अजिबात सोडू नये. आज मी तुम्हाला मी एवढ्यासाठी हे घेतलं, मी तुम्हाला म्हटलं ना की ही काय माझ्याकडे कढई आहे, माझ्याकडे चार पाच कढई आहेत, पण मी ही कढई तेवढ्यासाठीच त्या माणसाकडनं घेतली की त्याचा आता संसार वाढलेला आहे. मी एवढीशी कढई घेतली म्हणून माझं काही बिघडणार नाही. पाच कढयांमध्ये ही सहावी कढई आली, कधी वापरली जाईल न वाईल मला माहीत नाही, कधीतरी मग ही सुनेला दिली जाईल, ती तर कशाला वापरते. अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघा तुम्हाला काय पटतात न पटतात, लोकं सा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बोलतच असणार, बोलतातच. आपण त्यांचं किती मनावर घ्यायचं हे आपण ठरवायचं. अहो मी डबा आणायला जाते बरं का. डबा म्हणजे पार्सल सर्व्हिसमधनं. आज त्याच्याकडे ढबू मिरची आणि अख्खा मसूर आहे. मी आत्ता विचारलं फोन करून, आणू ना दोन्ही पण? Okay okay. आणि कोशिंबीर आल्यावर करते, कोबीची करणार आहे बघा. चला हो जेवायला, आमटी झालेली आहे. आज आपण ही जी आमटी केलेली आहे यामध्ये काय घातलं आहे माहिती आहे का? आंबटपणा येण्यासाठी घातलेली आहे कैरी. आणि हे काय आहे तर ह्या आहेत फणसाच्या बिया, त्याला म्हणायचं फणसाच्या आठळ्या. ह्या बघा इतक्या सुंदर लागतात आमटीमध्ये. आमटी नेहमीप्रमाणेच आपण केलेली आहे. तर त्यामध्ये या दोन गोष्टी आज घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने रोज आपण आमटी करत असतो, त्यामुळे रोज आमटी दाखवणार नाही तर काय वेगळेपणा केला एवढंच मी आज दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा असा रोज वेगळेपणा करून जीवू शकता. स्वयंपाकघरातलं मला बऱ्याच वेळेला काही जमत नाही, मला माहिती आहे, पण मला जेवायला जमतो. <laughs> तर त्यामुळे जरा मावशी नसताना काहीतरी करून करून मी खात असते. आम्ही खात असतो, आम्ही काही उपाशी राहत नाही ना. डॉक्टर असलं म्हणून काय झालं, मॅडम तुम्ही स्वयंपाकघरात कशाला जाता असं म्हणता ना तुम्ही. जमत नाही जमत नाही तरी जसं जमतं तसं आम्ही दाखवणार बाबा. ज्यांना बघायचं त्यांनी स्वयंपाक आमचा बघा आणि इन्स्पिरेशन घ्या. बघा माझ्यासारखी मी सहा सहा महिने मी गॅसला शिवतसुद्धा नाही, लिटरली एक चहा करण्याखेरीज दुपारचा, सकाळचा नाही, सकाळचा काका करतात, त्याच्याशिवाय मी अक्षरशः गॅसला टच पण करत नाही. ती मी आता मावशी गेलेत तर माझं अडलं नाही असं नाही, <laughs> अडते भरपूर, सवय नाही आहे ना. पण असे वेगळे वेगळे पदार्थ इतके करते ना मी, मला आवडतं हे सगळं करायला. आणि आपल्याला येत नाही असं नाही, येत असतं सगळं. आणि आजकाल यूट्यूब एक असतं, पूर्वीचं सासूबाईंनी आईनी किंवा आपण काय काय कुठं कुठं खाल्लेलं असतं त्याच्या सगळ्याला टेस्ट डोक्यात असतात. आणि आजकाल यूट्यूबला सगळे व्हिडिओ वेगवेगळे सारखे येत असतात, तेही मी बघते, मला आवडतं. एखाद दिवशी जर का मला भूक लागली नाही ना की मी एखादा छान व्हिडिओ बघते, कुठल्याही भाषेतला असू दे, मग मस्त वाटतं आणि जेवावंसं वाटतं. तर तसंच आहे. तर मी आता मस्त मस्त वेगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वयंपाक करते आहे आणि तो मी तुमच्यासमोर मांडते आहे की मावशी माझ्या गावाला गेलेले आहेत, पण तरी त्याचा मी काही त्रास करून घेतलेला नाही. सगळ्यातनं मी मार्ग काढलेले आहेत, सगळ्यातनं मार्ग काढलेले आहेत. आमटी आणि भात तेवढा घरात करायचा, कोशिंबीर करायची आणि भाज्या ऑर्डर करायच्या, चपाती ऑर्डर करायची. बाकी आपल्याकडे चटण्या वगैरे असतात, लोणची असतात, ताकदही असतं, मजा असते. सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, डोक्याला काही त्रास करून घ्यायचा नाही. आणि नवीन नवीन ऑप्शन मिळतात बरं का. आपण असं मी नवीन नवीन गोष्टी इतक्या शिकून ह्या आत्ता शोधून काढलेल्या आहेत. आमच्या मावशी दोनच दिवस गेल्या आहेत खरं, पण तेवढ्या ह्याच्यात मी एवढं शोधून काढलं की आता ही टेस्ट जरा वेगळी बरी वाटायला लागली. तर चला, अहो चला जेवायला बसूया, जेवायला चला. पापड सांडगे वगैरे सगळं आहे, काल संध्याकाळी करून ठेवलंय ना. कशी झाली आहे ढब्बूची भाजी? छान झाली आहे. आणि हा अख्खा मसूर, लिंबू पाहिजे काय अख्खा मसूरला? देऊ का जरासं, म्हणजे छान लागते. तूप घ्या की, तूप देते. हे मी ताक लिंबू देते, थांबा. हे घ्या तूप. चपातीवर नको तूप? ठीक आहे, नको तर ओके. चला मी पण बसते आता, भूक लागली.